लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उन्हाळ्यात पाण्याचे दुर्भिक्ष जाणवू लागले की नाशिकमधील शहरातील मानवी वस्तीत आढळणारे बिबट्याचे प्रमाण वाढू लागते. दरम्यान नाशिक परिसरातील दरी मातोरी या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी होत्या आणि हे आता सिद्ध झालेलं आहे. काल थेट एका रहिवासी परिसरातच बिबट्या दिसल्यानं भीतीचं वातावरण पसरलंय. दरी मातोरी परिसरात राहणारे गोकुळ बोडके यांच्या फार्म हाऊसच्या आवारात बिबट्या आढळून आलेला आहे. घरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याचा वावर कैद झालेला असून बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. थेट घराच्या ओट्यावर बिबट्याचा मुक्त संचार या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागानं तातडीनं या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. दरम्यान आता थेट घराच्या दारापर्यंत बिबट्या येऊ लागल्यानं नागरिकांची भीतीनं गाळण उडाली आहे. बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तुषार ढेपले, nashik news, दरी मातोरी.